नमस्कार मित्रांनो, सुरेश रामचंद्र धस हे महाराष्ट्रातील एक भारतीय राजकारणी आहेत. ते महाराष्ट्र विधानसभेचे चार वेळा सदस्य आहेत. ते दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्र विधान परिषदेचे एक वेळा सदस्य आहेत. बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातून ते चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. सुरेश धस हे जामगाव आष्टी येथील आहेत. सुरेश धस हे सतत चर्चेत राहणारे नेते आहेत. ते कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सोशल मीडियावर आणि राजकारणामध्ये प्रचंड सक्रिय असतात. एकोणावीसशे नव्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचे प्रतिनिधित्व करून ते पहिल्यांदा आमदार झाले. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सुरेश धस यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल माहिती घेणार आहोत. सुरेश धस यांना दोन पत्नी आहे. त्यांनी दोनदा लग्न केलेले आहे. तर त्यांच्या पत्नी कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. सुरेश धस यांच्या पहिल्या पत्नीचे नाव प्राजक्ता धस असे आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित अर्थात महानंदच्या संचालकपदी प्राजक्ता धस यांची बिनविरोधक निवड झाली आहे. त्या सुरेश धस यांच्या पत्नी आहेत. प्राजक्ता धस या देखील राजकारणात सक्रिय असतात. तर त्यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव संगीता धस असे आहे. त्या बीड जिल्हा बँकेच्या संचालकपदी आहे. सुरेश धस यांच्या मुलांचे नाव सागर धस आणि जयदत्त धस असे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमदार सुरेश धस यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.